साठ वर्षामध्ये सगळा रेकॉर्ड तुटला. विश्वजित कदम साहेब, साठ वर्षाचा रेकॉर्ड तुटला. सागराचा महासागर झाला, महासागराला उभा झाला आणि कब्जा घेतला आता महेंद्र गायकवाडनं. आमच्या खांद्यावरती महाराष्ट्र केसरीचं अधिवेशन आमच्या खांद्यावरती त्यांनी हो ही कुस्ती महाराष्ट्र केसरीला झाली आणि त्या पराभवाचं उत्तर इथं निघणार का याचा फैसला होणार आहे कुंडलच्या मैदानाला. गौरव स्वार झालेला आहे. खालनं निघणं तेवढं सोपं झालं. एकशे तीस किलोच्या वरती बोजा पाठीवरती पडलेला आहे. आपल्यासारख्या एखाद्या अंगावरती बसलं तर वीज पर्यंत बाहेर निघा, फुटबॉलचं फुटतील आपली. पैलवानाचा पैलवानाला सोसावा. दहा दहा बारा बारा वर्ष
गणेश जयंती झाल्यानंतर येणाऱ्या रविवारी आमचं कुस्तीचं मैदान असतं, पण तो रविवार येत होता तो दोन तारखेला, त्यामुळं दोन तारखेला महाराष्ट्र केसरीचे सामने होते, म्हणून आम्ही एक आठवडा पुढे घेतला. पण आमचं दुर्दैव असं झालं की त्याच वेळेला हिंदू गर्जनेचं म्हणजे आजच आहे. त्याचं श्रेय कोणाला जातं? आमच्या नेते मंडळींना. विश्वजित कदमांनी संबंध होता तारीख बदलायचा, आता तारीख त्यांनी पुढे ढकलून घ्यायला पाहिजे होती, पण त्यांनी घेतली नाही. आम्ही सुदैवी आभार मानतो, आमच्या नेत्यांचे आभार मानतो.
घालला महाकुंभमेळा भरलेला आहे. भाऊ तसा हा पैलवानाचा आणि थंड शांत लावण्याचा प्रयत्न होता.
अंगावर तुमच्या अंगावर क्यों क्यों क्या क्या हो गया? क्या नहीं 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 पहलवान क्या हो गया?
पैलवान बाण काढा आता प्रकाश बनकर, महेंद्र गायकवाड बादशाह बाण काढा. तपश्चर्येला देवाला खाली यावं लागला कुठल्याही क्षेत्रामध्ये. पटा लावण्याचा प्रयत्न प्रकाश बनकरचा होता. महेंद्र गायकवाड परत हल्ला लुटवला.
परत आणि बाजूचे दवाखान्यात बसायची तयारी असली तर बसा बरं का. अंगावर पडल्यानंतर कळल आणि एक्सरे कमिटी जबाबदार राहणार नाही त्याला. चला कुस्ती करा, केल्याने होत आहे ते केलं पाहिजे. वनी तो चेतवावारे चेतिवता चेततो, अश्व नैव गज नैव व्याघ्र नैव च नैव च अजात पुत्र बलिदानी का देवो दुर्बली. अठराशे चौऱ्याहत्तर ला जन्म होता शाहूराजेंचा. चौऱ्याऐंशी ला दत्तक केली, अठराशे चौऱ्याण्णव ला मोतीबाग तालमीची स्थापना केली आणि एकोणीसशे सहा ला विलायतीला गेले होते फॉरेनला. त्यावेळी एक मैदान बघितलं रोमला आणि त्यावेळी ठरवला समोरला लाख पकडलेले आहे महेंद्र गायकवाडनं आणि मग खासबाग बांधून पूर्ण झाला. तसंच हे मैदान एकोणीसशे बावीस ला चालू झाला. सह्याद्रीची रांगेत सत्या तिच्या पायथ्याला मैदान, कुठेही बसला तरी मैदान दिसणार, कुठेही अख्ख्या भारतामध्ये असं आहे. शिवराज राक्षे आणि पृथ्वीराज मोठा एक कुस्ती झाली आणि त्यावर वादविवाद उठले चंद्रहार दादा. आणि तुम्ही सांगलीला जाहीर केलं मी पंचवीस टाळ्या केला की मला चंद्रहार पाटलांसाठी. असा कुस्तीला आवाज फोडणारा पैलवान अन्यायाला जानेवारी अकरा जानेवारी कडेगावला साठ वर्षामध्ये सगळा रेकॉर्ड तुटला. विश्वजित कदम साहेब, साठ वर्षाचा रेकॉर्ड तुटला. सागराचा महासागर झाला, महासागराला उभा झाला आणि कब्जा घेतला आता महेंद्र गायकवाडनं.
फिरा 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 फिरा, थांबू नका.
आणि बंदुकीतनं गोळी गेली तसं भारत आणि बंदुकीतल्या गोळीसारखी शब्द असतो. महाराष्ट्र केसरीचं अधिवेशन आमच्या खांद्यावरती त्यांनी हो एकच्या ग्रामावरती महेंद्र गायकवाड विजयी झाला. योग्य पत्रकार मित्र, एकच्या ग्रामावरती महेंद्र गायकवाड पुट्टी का हा सॉरी पुट्टी डावावरती विजय झाला. पुट्टी डावावरती सॉरी आपल्या ताई महेंद्र गायकवाड.